नमस्कार मित्रांनो, आजची कहाणी आहे मैत्रीची आणि एका अचानक घटनेने तोडलेल्या मैत्रीची. दिवाळीच्या आनंदात रंगलेल्या 7 मित्रांची ही कहाणी, ज्यांनी एकत्र यात्रा केली, एकत्र फोटो काढले, पण परतायच्या वाटेवरच एक अपघात त्यांच्या आयुष्याचीच वाट चुकली. ही दुर्दैवी घटना घडली नंदुरबार जिल्ह्यात धनत्रयोदशीच्या दिवशी, म्हणजेच ऑक्टोबर 18 शनिवारी सकाळच्या सुमारास तळोदा धडगाव रस्त्यावरील चांदसैली घाटात एक पिकअप वाहन घाटाखाली कोसळले. या भीषण अपघातात 8 लोकांचा मृत्यू झाला, तर जवळपास 28 जण जखमी झाले. सगळेच नंदुरबार तालुक्यातील. पण या 8 मृत्यूंमध्ये 7 मित्रांचा एक गट होता. एकमेकांशी इतका गुंतला गेलेला की त्यांच्या शेवटच्या क्षणांपर्यंत ते एकत्र होते. हे 7 मित्र कोण होते? घोटाणे गावचे पवन गुलाब मिस्तरी, बापू धनगर, चेतन पावबा पाटील, भूषण गोसावी आणि वाहन चालवणारा राहुल गुलाब मिस्तरी. यांच्यासोबतच कोरीट गावचे योगेश लक्ष्मण ठाकरे आणि हिरालाल जगन भील. हे सातही जिवलग मित्र. हे 7 जण कसे एकत्र आले? कोरीट गावचे योगेश आणि हिरालाल कामानिमित्ताने दररोज घोटाणे गावात जात. तिथेच त्यांची ओळख घोटाणेच्या 5 तरुणांशी झाली. भेट आफ्टर भेट, गप्पा आफ्टर गप्पा, हळूहळू ही ओळख घट्ट मैत्रीत बदलली. दिवाळीच्या सुट्टीत सगळ्यांनी मिळून एक कार्यक्रम आखला. सातपुड्यातील अस्तंबा म्हणजेच अश्वत्थामा ऋषींच्या शिखरावर दर्शनासाठी जायचं. नियोजनाप्रमाणे ते सगळे शिखरावर गेले, दर्शन घेतले, आनंदात मस्ती केली आणि आठवण म्हणून अनेक फोटो काढले. सेल्फी, ग्रुप फोटो, एकमेकांसोबतचे ते क्षण त्यांनी कॅमेऱ्यात कैद केले. कितीतरी वर्षांनी हे फोटो बघितले की त्यांच्या तोंडावरील तो उल्हास दिसेल. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. दर्शनानंतर ते सगळे परत फिरले. त्याच पिकअप वाहनात बसले, ज्यामध्ये एकूण 35 जण होते. चांदसैली घाटातून वाहन खाली उतरत असताना सकाळी 10:30 वाजता अचानक चालकाचा वाहनावरचा ताबा सुटला. वाहन वळणावर येताच नियंत्रणाच्या बाहेर गेले आणि घाटाखाली कोसळले. काही क्षणातच सगळं शांत झालं. या अपघातात 7 मित्रांसह एकूण 8 जणांनी प्राण सोडले. काही तासांपूर्वी ज्यांनी एकत्र फोटो काढले तेच मित्र आता नात्यांसाठी फक्त एक आठवण बनून राहिले. त्यांनी शिखरावर काढलेले सामूहिक फोटो तेच आता शेवटचे फोटो ठरले. दिवाळीच्या दिवसांत या दोन गावांवर शोकच्या सावल्या पसरल्या आहेत. कुटुंबियांच्या डोळ्यांतून अश्रूंचे झरे वाहत आहेत आणि प्रश्न फक्त एकच, का? पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला आहे. पण तो तपास कितीही केला तरी ती 7 मैत्री, ते 7 जीव परत मिळणार नाहीत. मित्रांनो, प्रवास करताना विशेषतः घाटाच्या वळणावरून जाताना अत्यंत काळजी घ्या.
गाडीची गती नियंत्रित ठेवा, कारण अगदी एका छोट्याशा चुकीचीही किंमत आयुष्यभर भरावी लागू शकते. या 7 मित्रांच्या आत्म्यास शांती लाभो आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुःखाचा सहन करण्याची शक्ती देवाने देवो, अशीच प्रार्थना. धन्यवाद.